आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नॅशनल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोनपेठ तालुका अध्यक्षपदी रावसाहेब मोकाशे यांची निवड झाल्याबद्दल नरवाडी येथे भव्य सत्कार. सोनपेठ तालुक्यातील राजकीय चळवळीतील सक्रिय नेते रावसाहेब मोकाशे यांनी विविध प्रकारच्या प्रश्नांवर काम करून त्यांना मार्गी लावले. त्यामुळे त्यांच्या कामाला प्रेरित होऊन त्यांना शरदचंद्रजी पवार गट यांच्या नॅशनल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आदेशानुसार रावसाहेब मोकाशे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या निवडीमुळे सोनपेठ तालुक्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी, समर्थकांना मनात आनंद झाला असून त्याच अनुषंगाने पक्षाने कामाची संधी दिलेल्या नवनियुक्त तालुका अध्यक्षांचा भव्य सत्कार समारंभ आज दिनांक 21 ऑगस्ट 24 रोजी बाळासाहेब दगडूबा गांगुर्डे व्यापारी संकुल येथे सत्कार समारंभ नरवाडी येथील ग्रामपंचायत सदस्य गणेश जोगदंड, मोहन नाईक यांच्या वतीने करण्यात आला होता. यावेळी पुष्पहार व पुष्पगुच्छ देऊन रावसाहेब मोकाशे यांचा भव्य सत्कार गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आला. यावेळी उपस्थित महेश परांडे, युवक तालुका अध्यक्ष आत्माराम रणखांबे, भागवत दादा पांडुळे, माऊली पांडुळे, गणेश हेंडगे, शिवराज जोगदंड, भागवत गांगर्डे, रामभाऊ चव्हाण, पंडित चव्हाण, शरद राठोड, कृष्णा राठोड, बाळकृष्ण जोगदंड, गणेश म्हस्के, अशोक जोगदंड यांसह आदी ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.